स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य पदभरतीबाबत, घटक व गड्ड पदभरतीबाबत विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वाचं पत्र आलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो काय, तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं सर्व सर्कलचे मित्रांनो progressive group C group D counselling मित्रांनो समरी ठिकाणी स्टेटस आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच काय, तर मित्रांनो प्रोग्रेसिव्ह समरी स्टेटस ठिकाणी जाहीर झालेलं आहे. यामध्ये मित्रांनो सर्व सर्कलच्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या चॅनल मित्रांनो सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे स्टेटस आहे progressive group C counselling summary status. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला ठिकाणी डिव्हिजनची नावं दिले आहेत. यामध्ये मित्रांनो बघा पोस्ट मेन्शन इन ॲडव्हर्टाईज म्हणजेच काय, तर जाहिरातीमध्ये किती जागा होत्या तुम्ही ठिकाणी बघू शकता. पुणे, ठाणे, नागपूर, नंतर कोल्हापूर, नाशिक अशा ठिकाणी मित्रांनो जागा या ठिकाणी दिल्या आहे. या कॉलममध्ये मित्रांनो कॅन्डिडेट कॉल म्हणजेच काय, किती विद्यार्थ्यांना ठिकाणी मित्रांनो कॉल करण्यात आलेला होता. नंतर मित्रांनो किती विद्यार्थी ठिकाणी प्रेझेंट होते, कॅन्डिडेट प्रेझेंट किती विद्यार्थी प्रेझेंट होते, eligible in screening of documents म्हणजे मित्रांनो डॉक्युमेंट्सच्या ठिकाणी किती विद्यार्थी पात्र होते. नंतर मित्रांनो candidate allow for counselling, काउन्सिलिंगसाठी किती विद्यार्थी ठिकाणी पात्र होत आहेत आणि मित्रांनो किती विद्यार्थ्यांना ठिकाणी ऑर्डर मिळाले त्यांची ह्या कॉलममध्ये आकडेवारी दिली आहे. आणि शेवटी मित्रांनो किती विद्यार्थ्यांची ऑर्डर अजून या ठिकाणी पेंडिंग आहे याची माहिती या ठिकाणी दिली आहे. म्हणजे सांगायचं येतो असा विद्यार्थी मित्रांनो की सर्व स्टेटस या ठिकाणी तुम्हाला दिलं आहे. क्लिअरली मित्रांनो जाहीर केलेलं आहे की किती विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळाले, किती विद्यार्थ्यांना ऑर्डर मिळाले, किती विद्यार्थ्यांना ऑर्डर अजून पेंडिंग बाकी आहे, किती विद्यार्थी मित्रांनो प्रेझेंट होते, किती विद्यार्थ्यांनी ॲबसेंट होते, किती विद्यार्थी काउन्सिलिंगसाठी या ठिकाणी प्रेझेंट होते आणि जाहिरातीमध्ये जागा किती होत्या, संपूर्ण ठिकाणी मित्रांनो माहिती दिली आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता ग्रुप सीच्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण टोटल जागा या ठिकाणी दिल्या आहेत. आणि यानंतर तुम्ही बघितलं तर मित्रांनो progressive group D counselling स्टेटससुद्धा तुम्हाला दिलं आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता ग्रुप डीचे सुद्धा ठिकाणी दिलं आहे. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर मग मित्रांनो तुम्ही ठिकाणी पाहू शकता स्टेट तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो मुंबईचं तुम्ही ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो मुंबईच्या या ठिकाणी किती जागा होत्या, किती विद्यार्थी प्रेझेंट होते. नंतर मित्रांनो कोल्हापूर असेल, पुणे असेल, अशा सर्व या ठिकाणी मित्रांनो डिव्हिजनच्या ठिकाणी मित्रांनो हे प्रोग्रेसिव्ह स्टेटस दिलेलं आहे. जवळजवळ तुम्ही बघितलं मित्रांनो 25 एक पानांचं मित्रांनो हे प्रोग्रेसिव्ह स्टेटस आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे. सर्वच मित्रांनो डिव्हिजनच्या ठिकाणी तुम्हाला नावं दिले आहेत आणि सर्वच डिव्हिजनचे मित्रांनो हे या ठिकाणी प्रोग्रेसिव्ह स्टेटस या ठिकाणी आलेलं आहे. आता जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो अकोल्याचं या ठिकाणी आलेलं आहे, तुम्ही अकोल्याचं चेक करू शकता. नंतर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर मग मित्रांनो तुम्हाला ठिकाणी सर्व या ठिकाणी मित्रांनो डिव्हिजन पाहायला मिळतं. जसं मित्रांनो छत्रपती संभाजीनगर असेल, नंतर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला मित्रांनो अशा ठिकाणी भरपूर सर्व सर्कलचे मित्रांनो या ठिकाणी प्रोग्रेसिव्ह स्टेटस आलेलं आहे. तर सांगायचं येतो असा मित्रांनो की तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज केलेला होता त्या डिव्हिजनचे मित्रांनो ठिकाणी प्रोग्रेसिव्ह स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे. जे वेटिंगवाले उमेदवार आहेत त्यांना ठिकाणी मित्रांनो खूप फायदा यामुळे होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा. ही तुम्हाला सर्व PDF हवं असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तुम्हाला ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला मी हे प्रोग्रेसिव्ह स्टेटस प्रोव्हाइड करणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता आणि सर्व माहिती घेऊ शकता. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.